भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त ड्रीम फाउंडेशन, श्री सिद्धेश्वर रिसॉर्ट व चाणक्य गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने अटल राष्ट्र उभारणी प्रेरणा सन्मान 2025 सोहळा बुधवारी श्री सिद्धेश्वर रिसॉर्ट, सोलापूर येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना जाजू म्हणाले की, अटलजींचे व्यक्तिमत्व सर्वांना प्रेरणादायी असून राष्ट्र उभारणीसाठी त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. अटल ते नमो असा भारताच्या विकासाचा प्रवास त्यांनी उपस्थितांसमोर मांडला. ड्रीम फाउंडेशनच्या माध्यमातून युवक, महिला, सेंद्रिय शेती व कौशल्य विकासासाठी सुरू असलेले उपक्रम कौतुकास्पद असल्याचं त्यांनी सांगितले. या सोहळ्यात श्री गजानन धरणे, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र प्रांत विश्व हिंदू परिषद यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच समाजसेवा, उद्योग, शिक्षण, महिला सक्षमीकरण, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या अनेक मान्यवरांचा सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक काशीनाथ भतगुणकी यांनी केले. उद्घाटन ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या प्रतिमा पूजनाने झाले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, दैनिक पुण्यनगरीचे संपादक व्यंकटेश पटवारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदाशिव वनमाने यांनी केले, तर आभार सुरेश वाघमोडे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता अस्सल सोलापुरी हुरडा व गावरान जेवणाने करण्यात आली.